दिव्य उपाय संक्षिप्त रूपाने सांगतात. पहिला स्कंद पूर्ण झाला. पहिल्या स्कंदामध्ये वक्ता आणि श्रोत्याचा अधिकार. वक्ता भगवान पूज्यपाद शुकाचार्यासारखा, श्रोता राजा परीक्षित यांची जोडी आहे. तर वैराग्य कसं प्राप्त झालं, शुकाचार्य चरण कमलाजवळ कसा आला, हे पहिला स्कंद. दुसरा स्कंद साधना स्कंद. परीक्षित राजा शापग्रस्त आहे, सातव्या दिवशी मरण आहे. मरणाच्या दुःखातून सुटण्याची अमोघ दिव्य साधना संक्षिप्त रूपाने दहा अध्याय सांगितले. दुसरा स्कंद बाबा सर्वात मोठा छोटा स्कंद दुसरा स्कंद भागवतात, आणि सर्वात मोठा स्कंद दहावा स्कंद नव्वद अध्याय, इथं फक्त दहा अध्याय. पहिल्या अध्यायात स्कंदात एकोणीस अध्याय, पुढे एकतीस तेहतीस असं, पुढे फक्त दहा अध्याय. का? साधना बोलण्याचा विषय नाही, साधना सांगण्याचा विषय आहे. साधना करायची आहे, खरं तर परमार्थच सांगण्याचा करण्याचा विषय आहे. गुरुनाम गुरु सद्गुरु मामा म्हणायचे म्हणे, गुरुदेवाच्या मुखातून ऐकलं, माणसाने मनभर वागावं आणि कणभर बोलावं. बरं का? आता वाक्य उलट जरी झालं तर बरं होईल, एवढं जर केलं तर बरं, उलट करून तर जमलं तर बरं होईल. काय अधिकार अधिकारी साक्षात्कारी महात्मा समाजाला दर्शन जरी झालं ना बाबा, दर्शनी प्रशस्ती पुण्य पुरुष, अशा महात्म्याचं दर्शन समाजात झालं तर जगाचा कल्याण उद्धार होत. समाजाचं कल्याण पांडित्याने होत नाही, वाक्चातुर्याने होत नाही, विद्वत्तेने होत नाही. एक अधिकारी तपस्वी जो महात्मा आहे त्याच्या दर्शना समाजाचं कल्याण होत. एवढा समाज येथे आला. श्री संत सद्गुरू मारुती बाबा असे दिव्य महापुरुष होते. आणि म्हणून अशा महात्म्याला पाहिल्याबरोबर बरं का कल्याण होत. सद्गुरू आनंद आश्रम स्वामी महाराज आळंदीला होते, कन्हैया आश्रममध्ये. ते क्षेत्र सांगण्यास कुठे जात नव्हते. ज्ञानेश्वरीचे एक हजार पारायण केले होते, तेरा कोटी जप केला होता. गुरुवर्य कुरेकर बाबा आपले दररोज तिथे जायचे आणि तो म्हणायचे, स्वामीच्या आश्रमात एक एक खांब तत्वमसी अहम ब्रह्मास्मि अयम आत्मा ब्रह्म असे महावाक्य बोलतो म्हणे. त्यांना पाहिल्याबरोबर असं आपले शांती ब्रह्म, आपले बाबा कुरेकर बाबा एवढाच आता एकुलता एक ब्रह्म आहे. मोठे बाबा काय, भोले बाबा काय, हे काय मोतीसिंग बाबा काय महात्मा होते महाराज. चालतं बोलतं ज्ञान, चालतं बोलतं वैराग्य, चालते बोलते भक्ती, चालते बोलते साधना यांच्या रूपाने. म्हणून आपल्या संप्रदायामध्ये आचार सुचिता, साधना, सेवा, उपासना ज्याच्याकडे आहे बस तो तिथे देवाकडे जातो. समाजात समाजात सुद्धा मान मान्यता, पण देवाकडे जाणं महत्वाचं, साधनेला फार महत्वाचं आहे. आणि म्हणून इथे साधना संक्षिप्त सांगितले दहा अध्यायामध्ये. आणि दहा अध्यायामध्ये शुकाचार्य महाराज इथे दुसऱ्या स्कंधामध्ये परीक्षितीने जो प्रश्न विचारला त्याचं अभिनंदन करतात. वर्यानेशते प्रश्न कृतो लोकहितं नृप आत्मसंमत पुंसां श्रोतव्याभिषय परः.
नंतर मरणाच्या दुःखातून सुटण्याचा अमोघ उपाय सांगतायत. अर्थात लोकहितम, लोकाचा कल्याण करणं. एकच राजाचा पृथ्वी तलाव झाला. ऐहिक जीवन जगत असताना लोकांना अन्न वस्त्र निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा तंत तंत त्याची पूर्तता करणारा आणि मरणोत्तर सुद्धा तो सद्गतीला गेला पाहिजे याची काळजी करणारा राजा तो परीक्षित राजा. अन्न वस्त्र निवारा ह्या मूलभूत गरजा मध्यान दुःख घालवतात आणि भक्ती ज्ञान वैराग्य अंतकाळात दुःख घालवतात, देवाच्या स्वरूपाला घेऊन जातात. भक्ती ज्ञान वैराग्याने परिपूर्ण उथमला हा दिव्य ग्रंथ आहे. त्या अमोघ साधना या दुसऱ्या स्कंदामध्ये सांगितली आहे. पुढे गोड चिंतन आले आहे. आता असं शास्त्रामध्ये उक्ती आहे, शिष्टागमने अनाध्याय. मोठे महापुरुष झाले तर बोलणं थांबवावं, आपली टिमकी वाजवू नये पुढं. बरं का. गुरुवर्य परमपूज्य आपले बाबा आले, मोठे आपले विठ्ठल बाबा गुरुवर्य आपले केशव महाराज आलेत. महाराजांच्या साष्टांग प्रणिपात तोडकं मोडकं चिंतन आपल्या चरणी समर्पित करतो आणि एकच याचना, ओठात ते शब्द पोटात जावे. गुरु गुरुबा नेहमी म्हणायचे, तुम्ही संत माझिया कडा कराला दृष्टीचा बहुडा, तर तुम्हा मान एवढा होईल मान. अशी प्रार्थना आपल्या चरणी श्री संत सद्गुरू मारुती महाराज या चरणी करू. भगवंताचं मंगल नामचिंतन, नंतर आरती होईल. आता उद्या पाचवा दिवस आहे. हरीने हरी महाराज सांगितलं उद्या कृष्ण जन्म करायचा आहे. आता मी पहिल्या स्कंदात, आता दहाव्या स्कंदात जायचं. अवघड होतं. काय होतं, मी खाली बघून ना साहेब, बरं का आकडे साहेब, मी खाली बघू लाग बघू लागलो तर ते श्लोक मला मला कधी सांगणार, मला कधी सांगणार असं म्हणतात. तू मागच्या वेळेस म्हणलं होतं पुढे सांगा, आता सांगणार का नाही? मग खाली बघ त्याचं मला ऐकावं लागतं, मग पुढे जाता येत नाही. आणि वर हे आयोजकाचं ऐकलं की ते म्हणतात पुढे घेऊन जातात. <laughs> फार गोड श्लोक आहेत. मग किती कमीच आहे, आपली अल्पवाणी आहे आणि संताचा दरबार आहे. बरं, संत दरबार संत बोलून घेतात महाराज, तिथे काय आपण. बरं, आणि त्यांचा फक्त त्यांची कृपा आणि त्यांचं प्रेम आपल्या हृदयात अवतरित व्हावं, त्यांनी ते आपल्या चरणाजवळ जागा द्यावी प्रार्थना. प्रभूचं मंगळ नामचिंतन, मोठं आरती होईल.
श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
टाळी वाजवा, टाळी वाजवा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
म्हणा सर्व टाळी वाजवा, म्हणा सर्व.
तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram,
Dnyandev
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev
Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev
Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dev Tukaram, Dnyandev Tukaram,
Dnyandev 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 Tukaram, देव तुकाराम.
गोपाल कृष्ण भगवान की जय. बालकृष्ण कन्हैया लाल की जय.
जय जय श्री राधे.
श्याम.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. उपस्थित सर्व भक्तगणांच्या चरणी, गुरुवर्यांच्या चरणी या पामाराचा साष्टांग दंडवत. या ठिकाणी श्री संत मारुती महाराज यांच्या एकोणतीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त चालू असलेला हा तेरणा नदीच्या तीराकाठी श्री माकणाईच्या पवित्र दरबारामध्ये होत असलेला हा श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आणि या सोहळ्याचा आजचा चौथा दिवस. आज या ठिकाणी आपण गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या उक्तीप्रमाणे, या म्हणीप्रमाणे एखाद्या भक्तानी गुरुला हाक द्यावी आणि गुरु साक्षात इथं भक्तांच्या सेवेला यावं हे आपल्या भक्तासाठी थोडं नाही. या ठिकाणी आपल्या सर्वांना ज्ञात आहे, माहिती आहे, श्री संत गुरुवर्य श्री गुरु महेश बाबा सध्या मोठ्या आजारामध्ये आहेत आणि या भक्तांनी गुरुकडं याचना करावी आणि गुरुनं साक्षात या माकणी या पवित्र भूमीमध्ये यावं ही आमच्या भक्तांसाठी फार मोठी संधी आहे बाबा. या ठिकाणी थोर ज्ञानेश्वरी कंठस्थ अलंकापुरीचे थोर संत ज्ञानेश्वरी कंठस्थ भागवत प्रवक्ते श्री संत गुरुवर्य हरिभक्त पारायण माधव महाराज ढाकणे यांच्या मंजूळ पवित्र मुखातून आपण ही कथा श्रवण करत आहोत. खरोखरच एका अलंकापुरीनं या माकणीसारख्या ठिकाणी यावं, आपल्या मुखातून एका भक्तांच्या सेवेसाठी येऊन इथल्या या भक्तांना ज्ञानेश्वर भागवत कथेचं श्रवण करावं हे खरोखरच फार आपलं भक्तांचं पुण्यकार्य आहे. आपण पुण्यवान आहोत, कारण अशा थोर गुरुवरांच्या मुखातून पडत असलेले हे शब्द आपल्या कानावरती पडत आहेत. आज या ठिकाणी माऊलीने सांगितलं, मोठी माणसं ही मोठीच असतात, मोठ्या मानांचे मोठ्या मनाची असतात आणि ढाकणे बाबांनी महेश बाबांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी या भक्तासाठी, महेश बाबां हे भक्त आहेत, गुरुवर्य ढाकणे महाराज हे गुरुवर्य आहेत आणि महेश बाबांच्या सेवेसाठी या माकणी नगरीमध्ये बाबा या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी आज या भागवत कथेच्या आरतीसाठी काही यजमानांची नावं मी या ठिकाणी जाहीर करतो. कृपया श्री व सौ उपस्थित असतील तर समोर यायचं आहे आपण. श्री संत गुरुवारी हरिभक्त पारायण विठ्ठल बाबा देवकर, त्यानंतर श्री संत हरिभक्त पारायण केशव महाराज देहू. बघा किती पुण्यवान आहोत आपण. फार मोठमोठ्या ठिकाणचे संत वारकरी संप्रदायातले गुरुवर्य या पुण्य आणि पवित्र भूमीमध्ये त्यांचे पदस्पर्श लाभत आहेत. हेच आपल्या सर्व भक्तांसाठी फार मोठी मोठी संधी आहे. त्याचबरोबर गुरुवारी हरिभक्त पारायण उल्हास महाराज, त्याचबरोबर श्री संत हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज डाके पुणे, श्री संत हरिभक्त पारायण कृष्णाजी निवृत्ती गोवाडे लांबोटा, सुरेश पाटील खेड, श्रीपाद कुलकर्णी सर, दिलीप ज्ञानोबा साठे, बिभीषण भाऊराव साठे, बळवंत संतराम दळवे, बबलाद सोपानराव ज्यांची सेवा या ठिकाणी अन्नदानाची चालू आहे असे करजगाव येथील श्री शरद अंबादास जाधव माजी सरपंच करजगाव, श्री केबा पांढरे माजी सरपंच करजगाव, अरुणबाई आकडे आर्टिस्ट, दिनकर यशवंत जाधव, विश्वनाथ रत्नाजी पाटील, नागनाथ विष्णू पवार आणि त्याचबरोबर आज ज्यांची हा ते उपस्थित नसतील तर त्यांच्या कुटुंबातला कोण असले तर त्यांनी समोर या.
आरतीसाठी आरतीसाठी सर्वांनी उभं टाका.
भागवत माणिकरावजी आलमले यांना विनंती करतो आपण समोर भागवत कथेच्या आरतीसाठी यायचं आहे.
आरतीसाठी सर्वांनी उभं राहावं.
सर्वांनी उभा टाकायचा आहे.
हरे पाठीमाग होऊन थोडं जागा द्या.
सगर सर्वांनी उभा टाकायचा.
गोल व्हा, गोल व्हा म्हणून. मावशी देणार, आरती देणार सांग.
बाजूला बसलेले सर्व भक्तगणांना विनंती आहे, भगवंताची आरती आहे, आपण उभा टाकायचा आहे.
हा.
आरती द्या इकडं समोर लावलेली चिट लावलेली आरती.
श्री संत हरिभक्त परायण भूषण महाराज तळणीकर यांना विनंती आहे, आपण समोर भगवंताच्या आरतीसाठी यायचं आहे.
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
श्री संत हरिभक्त खोबरे दादा यांना विनंती आहे, आपण समोर यायचं. खोबरे दादा.
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. आ श्री शुक मुनीने परम भक्तीने नाना परीने गायले जा हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता. सेवने झाले जन सुफळ, पहा पवने आले आवने के अगहरने भवजल तरणे ते पतिता, आरती करू तुझ भगवंता. येथे व्यासाची वाणी सार्थक हरि गुण गावोने, शास्त्र पुराणे मुकुटमणी परम प्रेमामृत जननी, सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता मोक्ष तत्वता देहाता,
आरती करू तुझ भगवंता.
गमते जनु मानस तीर्थ द्वादश सोपाने युक्त, निर्मल भक्ती जले भरित श्री हरे हरि हंसई चित, लोक सुखमळे संत द्विज सेवनी रमले अनहर फले रस चिता, आरती करू तुझ
भगवंता.
अपार महिमा ग्रंथाचा वदवेना कोणासाचा, प्राणची कीर्तन कारांता मेवा कविवर संताचा, हा जणू बोधाचा स्वयंप्रभेचा द्वादश कळीचा रवी अंतरीचा तमहरता आरती करू तुझ भगवंता.
स्वयं द्वादश कलेचा रवी
ग्रंथ नवे हा श्रीकृष्ण गीते वेदी मन पूर्ण अनन्य होता या शरण खचित टळे जन्म मरण.
त्रिताप जाते चिरई नात ही वदती पदी ठेवो माता आरती करू तुझ भगवंता.
त्रिताप जाते चिरई शांती नाथ हि वदते कृष्ण पद. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता.
आरती
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा शेवटी साधू संत मनोवेधीला माझा आरती ज्ञान राजा. आलोपनी ज्ञान जगी हितने नाते कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनोविधीला माझा आरती ज्ञान राजा. हा प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले रामा जनार्दनी पायटकाची केले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेधाला माझा आरती ज्ञान राजा. हा घालीन लोटांगण वंदेन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे हा प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वालिन मने नामा.
वंदीन चरण प्रेमे आलिंगन आनंद बोध भावे वालिन मने नामा.
विठ्ठल रखमाय ठोबा रखमाय विठ्ठल रखमाय ठोबा.
मागणे देखतो प्रत्य
स्मृती आहे देशील तरी पाय पांडुरंगाया संतास निरी हेच मजदी आणि तुका म्हणे आता अवतार तो होई मज ठेवी पायी संताचे ज्ञानदेव तुकाराम.
हा संतांचे काय ना माझा ते पाय संत
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, श्री संत सद्गुरु मारुती महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.